Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Selu शहरातील बसस्थानकावर प्रवास करणाऱ्या एका शेतकरी प्रवाशाच्या खिशातून दोन हजार रुपये तर दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने पळविल्याची घटना मंगळवार सोळा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता माजलगाव मेहकर व दुपारी दोन वाजता शिंदे टाकळी बसमध्ये घडल्याचे या प्रवाशांनी सांगितले. घटना घडल्यानंतर उभयतांनी आरडाओरड केली, पण या दोन्ही घटना घडल्यानंतर देखील दिवसभर नेमणूक करण्यात आलेला पोलीस घटनास्थळी नसल्याचे कळते. दरम्यान ज्याची रक्कम आणि दागिने चोरीस गेल्याने उभयतांनी बसस्थानकावर काही काळ गोंधळ घातला, पण पोलिसात तक्रार मात्र देण्याचे टाळले. मंगळवार सोळा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता बस क्रमांक एम एच वीस चोवीस एक्याण्णव माजलगावहून मेहकरला जाणाऱ्या बसमध्ये चढताना प्रवाशाच्या मागील खिशात ठेवलेले गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी दोन हजार रुपये लंपास केले. दुसरी घटना दुपारी दोन वाजता सेलू शिंदे टाकळी बस क्रमांक एम एच वीस सोळा त्र्याहत्तरमध्ये घडली. या बसमध्ये प्रवास करणाऱ्या दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. पोलिसात तक्रार न दिल्यामुळे आणि बसस्थानकावर पोलीसच नसल्याने प्रवाशाची रक्कम आणि दाबगी दागिने पळविण्याच्या घटनेत वाढ झाली आहे. सेलू बसस्थानकावर अपुऱ्या बसची संख्या आणि सवलतीमुळे वाढती प्रवाशांची गर्दी याचा फायदा घेत अज्ञात चोरटे आपला हात साफ करत आहेत. या सर्व घटनांना प्रवाशातून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सेलू बसस्थानकावर पोलिसाची ड्युटी असताना देखील येथे एकही पोलीस हजर नसल्याचे प्रवासी म्हणत आहेत. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji News Paper Agency, bus stand, Selu Selu.